राधा नाचे, राधा नाचे, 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 राधा नाचे, कृष्ण नाचे, राधा नाचे,
कृष्ण नाचे, नाचे गोपीजन. मन मेरा बन गयो रे सखी पावन वृंदावन.
हरि बोल.
मन मेरा बन गयो रे सखी पावन वृंदावन. राधा नाचे, कृष्ण नाचे, राधा नाचे, कृष्ण नाचे, नाचे गोपीजन. मन मेरा बन गयो रे सखी पावन वृंदावन. मन मेरा बन गयो रे सखी पावन वृंदावन.
टाळी, टाळी, टाळी. श्री राधे.
हो गंगा नाचे यमुना नाचे नाचे शशुगा, गंगा नाचे यमुना नाचे नाचे शशुगा, क्योंकि मन मेरा बन गयो रे सखी पावन वृंदावन. हो पावन वृंदावन. राधा नाचे, राधा नाचे, कृष्ण नाचे, नाचे गोपीजन. मन मेरा बन गयो रे सखी पावन वृंदावन. मन मेरा बन गयो रे सखी पावन वृंदावन. ब्रह्मा नाचे शंकर नाचे नाचे देवगण, ब्रह्मा नाचे शंकर नाचे नाचे देवगण, क्योंकि मन मेरा बन गयो रे सखी पावन वृंदावन. हो मन मेरा बन गयो रे सखी पावन वृंदावन. राधा नाचे कृष्ण नाचे, राधा नाचे कृष्ण नाचे, नाचे गोपीजन. मन मेरा बन गयो रे सखी पावन वृंदावन. मन मेरा बन गयो रे सखी पावन वृंदावन.
हरि बोल. श्री राधे.
रूपे सुंदर सावळा माये, सावळा माये, रूपे सुंदर सावळा माये, सावळा माये, वेणू वाजवे वृंदावना, हो वेणू वाजवे वृंदावना, हो वृंदावना गोधरे सारी सावळा माये, सुंदर सावळा माये, रूपे सुंदर सावळा माये, सावळा माये.
जय हो.
हो नंद किशोरा चित्त चकोरा गोकुल तारा मनमोहन. नंद किशोरा चित्त चकोरा गोकुल तारा मनमोहन. हो बाबा राधा मी ब्रिजबाला प्रेम रसाची ओढ जीवाला कृष्ण कन्हैया असी चकोरा गोकुल तारा.
कृष्ण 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 हरे हरे कृष्ण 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 हरे हरे। वृंदावनी गोप गवळणी घेऊन या रास वृंदावनी गोप गवळणी घेऊन या रास ओ पायातुनी वेतुनी ओ बासुरीचे गोड सुराचे शिशु या सुरानी मोहून गेले पाहू तुझला मी तुझी झाले वेड मनाला असे नंद किशोरा चकोरा गोकुळतारा मनमोहन कृष्ण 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 हरे हरे कृष्ण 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 हरे हरे।
गोपाल कृष्ण भगवान श्री राधा राणी की।
भगवान की जय।
सगळे गोपाळ कृष्ण परमात्मा बलदाऊ नंद बाबा यशोदा माता उपनंद सगळेच्या सगळे गोवर्धन पर्वताच्या पायथ्याशी आलेले. गोपाळ म्हणायला लागले, कृष्णा अरे तुझा देव आहे कुठं? ज्या देवाची पूजा करायची तो देव अजून दिसत नाहीये. त्यावेळी कृष्ण म्हणायला लागला, हा काय 7 कोस आहे बघा याच्याकडे, हा 7 कोस जो दिसतोय, हा जो गोवर्धन पर्वत आहे, हाच तर आपला देव आहे. त्यावेळी गोपाळाने डोक्याला हात लावला, अरे या देवाची पूजा कशी करायची?
डोक्याला हात लावला आणि सगळे गोपाळ म्हणू लागले, हा जर 7 कोस असेल तर या 7 कोस असलेल्या पर्वताची देवाची पूजा कोण करायची, कशी करायची 7 कोस देवाची पूजा? कृष्ण म्हणायला लागला, काळजी करू नका, मी आहे ना पुजारी, मी आहे, माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा, थोडं थोडं बघा, माझ्याकडे बघा, बघा, हां हां बघा ना, मी आहे ना, मी सांगतो ना थोडं त्यांच्याकडं तर बघा, पण थोडं माझ्याकडं थोडं चरित्र आहे का, मग आनंद घ्या. माझ्याकडं बघा, मी आहे ना पुजारी, मी सांगतो कशी पूजा करायची तुम्हाला. हां, मग कृष्ण सांगायला लागला पूजा कशी करायची. सगळ्यांनी पाणी घरून आणलं नाही. कृष्ण म्हणायला लागला गोपाळांना, गवळी म्हणायला लागल्या, हो आम्ही पाणी आणलेलं आहे. गोपाळांनो तुम्ही पाणी आणलं घरून? हो आणलं. एक काम करा, आपण भगवंताचे चरण आपल्या जवळच्या पाण्याने धुवून काढूया. सगळ्यांनी काय केलं, भगवंताचं ऐकलं आणि सगळंच्या सगळं पाणी भगवंताच्या म्हणजे गोवर्धनाच्या पायावर रिचवलं. हा, आता हा बाबा 7 कोस होता, हा काय लहान होता का? हा देव 7 कोस म्हणजे गिरिराज पर्वत 7 कोस आहे. जर तुम्ही वृंदावनला गेला तर 7 कोस परिक्रमा गिरिराजाची आपल्याला करता येते. लोक दंडी परिक्रमा करतात, म्हणजे असं झोपायचं, तिथे काडी ठेवायची, पुन्हा झोपायचं, काडी ठेवायची, पुन्हा झोपायचं, अशी चक्री प्रदक्षिणा, दंडी प्रदक्षिणा त्याला म्हणतात. लोक करतात अजूनही. तुम्ही जा वृंदावन बघा, 7 कोस परिक्रमा करतात. आपल्याला पायानं चालणं होत नाही, ते लोक झोपून लोटांगण घेत घेत परिक्रमा करतात. सगळ्या गोपाळाने विचारलं, कृष्णा 7 कोस तुझा देव, याला किती पाणी लागतं रे? सगळ्याच्या सगळ्या घागरी रिचवले याच्या पायावर, तरी याची मिशी सुद्धा भिजली नाही, असा किती मोठा देव आहे तुझा. त्यावेळी कृष्ण म्हटला, काळजी करू नका, आपण एक काम करू. भगवंतानी डोळे लावले, ध्यान केलं आणि मानसी गंगेचा उगम तिथं झाला. बोल मानसी गंगा की
जय.
मानसी गंगा निर्माण झाली आणि मानसी गंगेच्या माध्यमातून भगवंतानी गोवर्धन भगवंताची पूजा केली, अभिषेक केला आणि सगळ्या गोपाळांनी त्या गंगेमध्ये स्नान केलं. अजूनही त्या 7 कोसमध्ये मानसी गंगा नावाचं एक ठिकाण आहे, लोक तिथे येतात आणि आंघोळ करतात. भगवंतानी मनापासून तयार केली म्हणून तिचं नाव मानसी गंगा असं झालं. आता देवाला सगळेजण म्हणायला लागले, का रे कृष्णा, तुझा हा देव इतका मोठा आहे पण आम्हाला दर्शन देईल का? देवाने म्हटलं, का दर्शन देणार नाही, तुम्ही डोळे तर लावा. डोळे लावल्यानंतर देव आपोआप दर्शन देतो, तुम्ही डोळे बंद करा. सगळ्या गोपाळाने डोळे बंद केले आणि माझा कृष्ण परमात्मा गोवर्धनाच्या आडी गेला आणि चतुर्भुज रूपामध्ये प्रगट झाला. आणि बघा म्हटले, आता डोळे उघडा आणि उघडून बघा, दिसतो की नाही देव. सगळ्यांनी डोळे उघडले, सगळ्यांना चतुर्भुज रूपामध्ये गोवर्धन परमात्म्याने दर्शन दिलं. महाराज बोल गोवर्धन भगवान की गिरिराज धरण की आणि मग गोपाळ म्हणू लागले, कृष्णा बरं आहे रे तुझं, चांगला आहे रे तुझा देव.
जय, जय.
अरे आमचे जन्मच्या जन्म गेले, वर्ष गेले, आम्ही म्हातारे झालो, पण कधी इंद्राने दर्शन दिलं नाही. पण तुझा देव किती दयाळू आहे. तुझ्या देवाची पूजा करायला आलो आणि तुझ्या देवाने डोळे बंद केल्याबरोबर, डोळे उघडल्याबरोबर आम्हाला एका मिनिटात दर्शन दिलं. किती चांगला देव आहे रे तुझा. यशोदा माता एकदा गिरिराजाकडे पाहते, गोवर्धनाकडे पाहते, एकदा कृष्णाकडे पाहते. यशोदा मातेला कळत नव्हतं नेमकं चाललं काय. यशोदा मातेनं गिरिराजाला पाहिलं, कृष्णाला पाहिलं, गिरिराजाला पाहिलं, कृष्णाला पाहिलं. कृष्णाच्या चेहऱ्यात आणि गिरिराजाच्या चेहऱ्यात साम्य होता. दोघांचे चेहरे सारखे दिसू लागले यशोदेला. आई आहे ना, ओळखते मुलाला. यशोदा म्हणू लागले, का रे कृष्णा, अरे तो गोवर्धन आणि तू दोघेही सारखे सारखेच कसे दिसतात रे? यशोदा म्हणू लागली, तुम्ही दोघेही साम्य म्हणून, दोघांचे चेहरे साम्य म्हणून मी पाहते, तुम्ही दोघेही सारखे दिसता, असं कसं काय शक्य आहे? त्यावेळेस कृष्णाने उत्तर दिलं, हा बाबा पण चतुरच ना, त्याने उत्तर दिलं, आई अगं तो देव आणि मी, आम्ही दोघंही एकाच गाईचं दूध पितो म्हणून आम्ही दोघं सारखे सारखे दिसतो. हा, गाईचं दूध पितो, दोघंही एकाच गाईचं दूध पिल्यामुळं आम्ही दोघंही सारखे सारखे दिसतो. मग काय करायचं? या गिरिराजाला प्रसन्न करून घेण्याकरता कृष्णाने सांगितलं, एक काम करूया, आपण सगळेजण गिरिराजाला जेणेकरून कृपा करे. या गिरिराजामुळेच आपल्या गुराढोरांना चारा मिळतो, हा आपल्या शेतकऱ्यांना पीक तयार होतं या गोवर्धनावर. आपण एक काम करू, आपण गिरिराज या पर्वताला सगळेजण आपण प्रदक्षिणा करूया. सगळेजण गिरिराजाला शरण गेले आणि सगळेजण प्रदक्षिणा करायला लागले. बलदाऊ आहे, बलदाऊच्या हाती नागर आहे, माझा पेंद्या आहे, माझा कृष्ण बासुरी घेऊन उभा आहे. बघा ना किती गोंडस आहे. हा, माझा श्रीदामा सुद्धा आहे, मधुमंगल सुद्धा आहे. आज गवळणी सापडले नाही वाटते ना? <laughs> असू द्या, किती सुंदर रूप आहे बघा. आता हे सगळेजण गिरिराजाला परिक्रमा करतात. मैं तो गोवर्धन को जाओ मेरे बीबी नाही माने मेरो मनवा. हरि बोल. गोवर्धन को जाओ मेरे बीबी नाही
माने मेरो मनवा.
श्री राधे.
गोवर्धन को जाओ मेरे बीबी नाही माने मेरो.